धुळे येथील अवधान शिवारात असलेल्या MIDCमध्ये धाड घालून खाद्यपदार्थामध्ये वापरल्या जाणाऱ्या लाल मसाल्यात मोठ्या प्रमाणात भेसळ करणारे रॅकेट पोलिसांनी उघड केलं आहे. या संदर्भात 2 जणांना ताब्यात घेण्यात आले. MIDCमधील कंपनीच्या एका भाडे तत्वावरील गाळ्यात हा गोरखधंदा सुरू असल्याचे समोर आले आहे आणि मुख्तार अन्सारी यांचा टावर मसाले ब्रँड नावाने व्यवसाय आहे. त्यांच्याच गाळ्यात लाल मसाल्यात भेसळ करण्याचे हे काम सुरू होतं. इम्रान अहमद राहणार मुस्लिम नगर धुळे आणि मोहम्मद आसिम राहणार धुळे हे दोघेही हानिकारक रंग आणि केमिकल्स मस्जिद बंदर येथून आणायचे आणि मुख्तार अन्सारी यांच्या MIDCमधील भाड्याच्या गाळ्यात लाल मसाल्यात भेसळ करण्याचं काम करीत असत. पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली असता 120 किलो लाल मसाला, त्यात 8 किलो भेसळयुक्त तेल आणि 40 किलो अत्यंत हानिकारक आणि टॉक्सिक रंग आणि बाकीचे केमिकल्स आढळून आले. लाल मसाल्यात केमिकल मिसळून 110 रुपये प्रति किलोने विकला जातो. मात्र टावर ब्रँडच्या मसाल्याची किंमत 750 आणि 400 रुपये इतकी आहे. कायद्याच्या तरतुदीप्रमाणे फूड अँड ड्रग्ज कार्यालयातील अधिकारी यांनाही बोलवण्यात आलं. त्यांच्यामार्फत सगळा माल केमिकल ॲनालिसिससाठी पाठवला जाईल आणि रिपोर्ट आल्यानंतर त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कारवाई होईल, असे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलं. माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.